Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. 11.44 जो माणूस नेमून दिलेली कामे करीत नाही किंवा दोषास्पद वर्तन करतो किंवा शारीरिक सुखाच्या मागे लागतो त्याने तपस्या केली पाहिजे. 11.45 अजाणतेपणी झालेल्या पापाबद्दल सर्व ऋषींनी तपस्येची शिक्षा सांगितली आहे. वैदिक वाङ्मयाच्या पुराव्यावरून जाणीवपूर्वक केलेल्या गुन्ह्यासाठीही तपस्येचा उपाय सांगितलेला आहे. 11.46 अजाणतेपणाने केलेले पाप वेदांच्या पठणाने धुवून निघते. परंतु जी पापे माणसे जाणीवपूर्वक करतात त्यासाठी खास तपस्या सांगितल्या आहे. 11.53 याप्रमाणे गुन्ह्यातील जे शिल्लक राहते तपस्या न केल्यास त्यामुळे पुढील जन्मात माणसे वेडसर, मुकी, आंधळी, बहिरी किंवा विकृत बनतात. अशा सर्व माणसांचा सदाचारी लोक तिरस्कार करतात. 11.54 आणि म्हणून शुद्धीकरण तपस्या करणे हे अत्यंत आवश्यक आहे, कारण ज्यांची पापे धुवून निघाली नाहीत त्यांचा पुढील जन्म तिरस्करणीय लक्षणांनी युक्त असा होतो. तपस्येचे अनेक प्रकार मनूने सांगितले आहेत. जे ते जाणून घेण्यास उत्सुक आहेत त्यांनी मनुस्मृतीत ते वाचावे. महत्वाची नोंद करण्यासारखी गोष्ट ही की या सर्व प्रकारच्या तपस्यांत ब्राह्मणांना भौतिक फायदा मिळेल अशी सोय केली आहे. काही तपस्यांचे स्वरूप ब्राह्मणांना दान देणे एवढेच आहे. इतर तपस्यांसाठी धार्मिक विधी सांगितलेले आहेत. परंतु धार्मिक कृत्ये करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांनाच आहे आणि धार्मिक कृत्यांनंतर ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी लागते. याप्रमाणे दानाची पद्धती ही ब्राह्मणांना उपकारक आहे. यामुळे मनूने ब्राह्मणांच्या समोर नम्रता, दारिद्र्य आणि सेवा यांचा आदर्श ठेवला होता असे म्हणणे हास्यास्पद आहे.
ब्राह्मण मनूला या दृष्टीने कधीच समजले नाही. आपणाला विशेष हक्क असणारा वर्ग म्हणून स्थान दिलेले आहे असेच खरोखर त्यांना वाटते. तो केवळ एवढेच समजत नाहीत तर आपल्याला जे हक्क मिळाले आहे त्याचा इतर दिशांनीही विस्तार करण्याचा प्रयत्न त्याने केला आहे. त्याबाबत आपण नंतर चर्चा करू. ब्राह्मणांचे हे मत न्यायच होते, कारण मनूने ब्राह्मणांना या जगाचे स्वामी म्हणून संबोधिले होते आणि तसे कायम राहतील अशी कायद्याची रचना केली होती. या प्रकारे ब्राह्मणी सत्ता आणि ब्राह्मणी प्रभुत्व राहावे यासाठी संपूर्णपणे तरतूद केल्यानंतर मनूने आपली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी समाजात परिवर्तन घडवून आणण्याच्या कामास सुरुवात केली. वर्गाचे जातीय रूपांतर करण्याचे अत्यंत प्रचंड आणि स्वार्थी कार्य करण्यात ब्राह्मणशाहीच्या विजयानंतर मनु अग्रक्रमाने गुंतला होता. ब्राह्मणशाहीने हे परिवर्तन घडविण्यासाठी काय काय केले याची नोंद सापडलेली नाही. याउलट वर्ण आणि जातीच्या संबंधीच्या विचारात खूप गोंधळ आहे. काही जणांच्या मते वर्ण आणि जात हे एक आहे. जे वर्ण आणि जात वेगवेगळे आहे असे समजतात त्यांना त्यावेळी सामाजिक व्यवस्थेत आंतरवर्णीय विवाहांना बंदी आली, त्यावेळी वर्णाचे रूपांतर जातीत झाले असे वाटते. हे चुकीचे आहे आणि या चुकीचे कारण मनूने वर्णांचे जातीत रूपांतर करताना आपले उद्दिष्ट काय आणि उद्दिष्टानुरूप साधने कोणती याचा कोठेही खुलासा केला नाही. एखादी गोष्ट समजणे म्हणजे आपले स्वरूप दुसऱ्याला समजणे ठरते असे ऑस्कर वाइल्डने म्हटले आहे. मनूला यात सापडावयाचे नव्हते आणि म्हणून त्याने आपली उद्दिष्टे आणि साधने याबाबत स्तब्धता पाळली आणि त्याबाबत लोकांना तर्क लढविण्यास मोकळे ठेवले. हिंदूंसाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याचा खुलासा करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मनूच्या उद्दिष्टांबाबत आणि साधनांबाबत विविध लोकांनी केलेली निरनिराळी मीमांसा गोंधळ निर्माण करते. ब्राह्मणशाहीने वर्णाला समाजाचा पाया असे संबोधून मूळच्या कल्पनेला ब्राह्मशाहीने कसे चुकीचे आणि विघातक स्वरूप दिले यावर प्रकाश पडावा आणि मनूच्या उद्दिष्टांबाबत गोंधळ समजावा म्हणून असा खुलासा आवश्यक आहे. मनूचे मार्ग हे मूकपणाचे आणि भूमिगत असल्यासारखे आहे आणि त्यामुळे वर्णाचे जातीत रूपांतर कसे झाले याचा कालक्रमानुसार इतिहास देणे अशक्य आहे. परंतु सुदैवाने हा बदल कसा घडून आला याच्या निदर्शक काही खुणा आपल्याला सापडतात.
हा बदल कसा घडून आला याबाबत चर्चा करण्यापूर्वी वर्ण आणि जात यामधील फरकाबाबत जो गोंधळ आहे तो दूर करणे आवश्यक आहे. वर्ण आणि जात हे कायदेशीरदृष्ट्या समान वाटतात. या दोन्हींत दर्जा आणि व्यवसाय यांचा समावेश आहे. वर्णात आणि जातीत दोन्हींमध्ये दर्जा आणि व्यवसाय यांच्या कल्पना समाविष्ट आहेत. परंतु वर्ण आणि जात याच्यात एका बाबतीत महत्त्वाचा फरक आहे. वर्ण हा वंशपरंपरागत नाही. माणसाचा दर्जा आणि व्यवसाय हे वर्णामध्ये वंशपरंपरागत असत नाही. परंतु जातीव्यवस्थेत दर्जा आणि व्यवसाय हे वंशपरंपरागत असतात आणि ते पित्याकडून पुत्राकडे येतात. ब्राह्मणशाहीने वर्णांचे रूपांतर जातीत केले याचा अर्थ दर्जा व व्यवसाय हे वंशपरंपरागत करण्यात आले असा आहे. हा बदल कसा करण्यात आला, हा बदल घडवून आणण्यासाठी काय केले यांच्या पाऊलखुणा शिल्लक ठेवल्या नाही. परंतु हे कसे केले असावे याचे काही टप्पे इतिहासात आढळून येतात. हा बदल टप्प्याटप्प्याने करण्यात आला. 1. पहिल्या टप्प्यावर वर्णांचा म्हणजेच दर्जा व व्यवसायाचा काळ माणसाला ठरवून देण्यात आला. 2. त्यानंतर माणसाचा वर्ण व त्याचा व्यवसाय व दर्जा त्याचा आयुष्यापुरता ठरविण्यात आला. 3. त्यानंतरची पायरी माणसाचा वर्ण, दर्जा व व्यवसाय वंशपरंपरागत करणे ही होती.